येणारी हुताशिनी पौर्णिमा अर्थात होळी

याचं जे काही त्याग करायचा दिवस आहे तो म्हणजे पालगुन शुद्ध पौर्णिमा पालगुन शुद्ध पौर्णिमा यंदा रविवारच्या दिवशी सकाळी नऊ वाजल्यापासून असून चोवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी त्या ओळी पौर्णिमेचा दिवस आहे या दिवशी आपल्या शरीरातील जी काही बाधा पीडा संकट दुःख दोष दरिद्रता आहे यासाठी मत्स्यपुराणामध्ये आणि शिवपुराणामध्ये काही विशिष्ट गोष्टी सांगितलेल्या आहेत ज्यांचं विवाह होत नाही विवाहामध्ये बाधा अडथळे आहेत अशांनी एका नारळास सात पेरी लाल दोरा गुंडाळून लायांच्या सोबत ओळीच्या अग्नीमध्ये अर्पण केल्यास विवाहामध्ये अनुकूलता प्राप्त होते त्वरित विवाह प्राप्त होते विवाह जुळते असे शास्त्रात सांगितलेलं आहे राशीच्या लोकांनी शारीरिक पीडा निवारण होऊन शरीर आरोग्य संपन्न राहावं याकरिता ओळी पौर्णिमेच्या दिवशी सायंकाळी ओळीमध्ये ओंजळवर मसूर डाळ घ्यायचं ओळीच्या अगरीत अर्पण करून तांब्याच्या तांब्यात पाणी घेऊन ते पाणीच्या सोबत ओळीला प्रदक्षिणा करून ते पाणी ओळीच्या सभोवती अर्पण केल्यास शारीरिक पीडा निवारण होऊन शरीर आरोग्य संपन्न राहते वृषभराशीच्या लोकांनी आर्थिक सुखसमृद्धी प्राप्तीसाठी गुलाबाचे पाकळ्या ओंजळवर घ्यायचं शुक्रग्रहाचा मंत्र ओम द्राम द्रीम द्रौम सहा शुक्राय महा हे मंत्र किंवा व्यंकटेश स्तोत्राचा पठण करून ओंजळवर गुलाबाच्या पाकळ्या ओळीच्या अग्नीमध्ये अर्पण केल्यास त्यांना आर्थिक समृद्धी प्राप्त होते मिथुन राशीच्या लोकांना उंजळभर तांदूळ पाण्यामध्ये भिजवून भिजवलेलं तांदूळ ओळीच्या अग्नीमध्ये अर्पण केल्यास बुद्धिमत्ता स्थिर राहते जे काही बुद्धीमध्ये मन चंचलपणा द्विधा मनस्थिती कुठलेही निर्णय घेण्याची क्षमता नसते अशा मिथुन राशीच्या लोकांनी अग्नीमध्ये ओल तांदूळ म्हणजे भिजवलेले तांदूळ अर्पण करावं राशीच्या लोकांनी आपली स्मरणशक्ती वाढवण्याकरिता सार्वजनिक क्षेत्रामध्ये अपमान टाळण्याकरिता व प्रत्येक ठिकाणी मान सन्मान प्राप्त व्हावं यासाठी ओंजळवर नवधान्य एक गोटा कोबरा ओळीच्या अग्नीत अर्पण करावा असं शास्त्रात आहे सिंह राशीच्या लोकांनी उंजळभर गहू गरीब लोकांना दान द्यावा दान दिल्यानंतर एका तांबाच्या तांबणामध्ये पाच उंजळ गहू घ्यावा स्वतःच्या आतामध्ये अग्नीमध्ये सार्वजनिक ओळीच्या अग्नीमध्ये अर्पण करून सात प्रदक्षिणा करावं त्यामुळे सिंह राशीच्या लोकांना शारीरिक मानसिक आर्थिक पिढेतून मुक्तता मिळून सुख समृद्धी प्राप्त होते यानंतर कन्या राशीच्या लोकांना नवग्रह अनुकूलता प्राप्तीसाठी घ्यायचंय सात वेळा आपल्या शरीरावरनं ओवाळायच आणि सात मूठ अग्नित अर्पण करायचंय सार्वजनिक ओळी जी असती त्या ओळीमध्ये अर्पण केल्यास त्यांना रक्ताच्या संबंधित जे काही विकार आहेत किंवा त्वचाच्या संबंधित जे काही विकार आहेत ते समस्त विकारांपासून मुक्ती मिळते असं तंत्रामध्ये सांगितलेलं आहे त्यानंतर तूळ राशीच्या लोकांना शारीरिक मानसिक आर्थिक पिढेतून मुक्तता मिळावं याकरिता ओंजळवर तूळ ओंजळवर तीळ घेऊन ते तीळ गाईच्या गोऱ्यांच्या सोबत ओळीच्या अग्नीमध्ये अर्पण केल्यास त्यांना शारीरिक मानसिक आर्थिक पिढीतून मुक्ता मिळते वृचिक राशीच्या लोकांसाठी अखंड मसूर डाळ मसूर डाळ जी आहे अर्ध करण्यापूर्वी जे अखंड असतो अख्खा मसूर म्हणतात ते अख्खा मसूर लाल कलरच्या कपड्यामध्ये घेऊन आपली मनोकामना पूर्ण व्हावं याकरिता बजरंग बाण नावाचा स्तोत्र पठण करावा बजरंग बाण नावाचा स्तोत्र पठण करून अग्निमध्ये अर्पण केल्यास त्यांना आयु आरोग्य ऐश्वर प्राप्त होते धनुराशीच्या लोकांना धनुराशीच्या लोकांना अरभरा अखंड अरभरा ओंजळवर घेऊन गुरुमंत्र एकशे आठ वेळा जप करून ओळीच्या अग्नीमध्ये अर्पण केल्यास त्यांना आत्म मनोधैर्य बल प्राप्त होते असे शास्त्रात सांगितलेलं आहे यानंतर मकर राशीच्या लोकांना शनीची कृपा प्राप्त व्हावं याकरिता स्वतःवरून सात वेळा काळं उडीद काळं तीळ सात वेळा प्रत्येक मूठभर ओवाळून ते अग्निमध्ये अर्पण केल्यास त्यांना शनिदेवतेची पीडा नाहीसा नाहीसाहून कृपा प्राप्त होते कुंभ राशीच्या लोकांनी काळ्या कलरच्या ब्लाऊज पीसमध्ये एक नारळ एक मूठभर काळे तीळ एक मूठभर काळा उडी आणि त्याच्यामध्ये लाया आणि बत्तासे हे सर्व घेऊन ओळीच्या अग्नीमध्ये अर्पण केल्यास त्यांना शनिग्रह अनुकूलता प्राप्त होते साडेसाती शनीतून मुक्तता मिळते मीन राशीच्या लोकांना शारीरिक मानसिक आर्थिक पीडा निघून जाऊन सुख समृद्धी प्राप्त व्हावं मनातील इच्छित कार्य पूर्ण व्हावं विशेषतः मनोवेदना जे आहेत ते समस्त मनोवेदना नष्ट व्हावं याकरिता उंजळवर तीळ घ्यावा एक नारळाच्या सोबत पांढरा कलरच्या कापड्यामध्ये गुंडाळून ते सर्व वस्तू ओळीच्या अग्नीमध्ये अर्पण केल्यास समस्त पीडा नाहीसा होऊन नवग्रह अनुकूलता प्राप्त होते असे काली तंत्र पुराणामध्ये सांगितलेलं आहे याप्रमाणे बारा राशीच्या व्यक्तींनी बारा राशीच्या लोकांनी याप्रमाणे उपाय केल्यास त्यांना सर्व संकटातून मुक्ता मिळून दैवी कृपा प्राप्त होते विशेषतः दुर्गापुराण देवीपुराण मध्ये असं सांगितलेलं आहे वर्षामध्ये चार रात्र येत असतात त्या चार रात्रीमध्ये दिवाळीची अमावास्या रात्र कृष्णाष्टमीची अष्टमीची रात्र होळीच्या रात्री आणि महाशिवरात्रीच्या रात्री या चार रात्रीच्या सायंकाळी सात ते रात्री बारापर्यंत जे लोक जागरण करतात किंवा आपला गुरुमंत्र इष्टदेवता मंत्र यांची जप निरंतर केल्यास त्यांना सिद्धी प्राप्त होते या चार रात्री महत्त्वाचे रात्री आहेत म्हणून रविवारी आलेल्या पौर्णिमेच्या ओळीच्या रात्री गुरुमंत्र नवग्रह मंत्र मंत्र कुलदेवता मंत्र, मंत्र सिद्ध साधना मंत्र किंवा कुठल्याही मंत्र सिद्धीकरिता मंत्र जप केल्यास त्यांना सिद्धी प्राप्त होते असे शास्त्रात सांगितलेले आहे रविवारी आलेल्या पौर्णिमेचं सर्व लोकांनी सर्व साधकांनी लाभ घ्यावा असे मी वेणुगोपाळ जिल्हा पंतलू अखिल भारत हिंदू बहुभाषिक पुरुष संघातर्फे आपणास आवाहन करीत आहे आलेच्या संधीचा फायदा करून घ्यावा सर्वांनी असे मी आपणास विशेषतः आवाहन करीत आहे लोक दर्शन मराठी चॅनल ला सबस्क्राईब करा बेल बटन ला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका